सर्वांना नमस्कार. सध्या सगळीकडे नवरात्र उत्सव अतिशय आनंदात सुरू आहे. प्रत्येकजण घरी घट बसो न बसो पण अखंड दिवा लावतात. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तेव्हा येतो जेव्हा अखंड दिव्याची काजळी काढायची असते. त्यावेळेस बरेच वेळा दिवा हा बंद होतो. त्यासाठी हे जे आहेत ते Akira creationsचे अखंड दिवे आहेत. हे असं चिमटा किंवा सुई तुम्ही घेऊ शकता. ह्याच्याने जेव्हा तुम्हाला काजळी काढायची असते तेव्हा हळूच वातीला वर करायचं आणि वरची काजळी ह्या पद्धतीने चिमट्याने हळूहळू काढून घ्यायची, ज्याच्याने दिवा बंदही होत नाही. आता तुम्ही बघू शकाल मी दिव्याची वरची बाजू काढून घेतलेली आहे आणि हा आपला दिवा प्रॉपरली चालू आहे. काही करायचं नाही आहे, फक्त तुम्हाला हलकं चिमट्याला धरून वात वरती ओढायची आहे अशी, आणि नंतर वरची जी काजळी असते ती तुम्ही आरामात काढू शकता. आणि हवं तर परत एकदा वात छोटी करून ठेवू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे. बऱ्याच वेळा प्रॉब्लेम येतो, बरेच जण आम्ही अखंड दिवे विकतो त्यानंतर विचारतात की काजळी जी आहे ती कशी काढायची, तर ते आज आपण ह्या व्हिडिओत दाखवलेलं आहे. ज्यांना काजळी काढायला अडचण येते, ज्या नवीन असतात, ज्या यंग मुली आहेत किंवा यंग गर्ल्स आहेत ज्यांची लग्न झालेली असतात किंवा त्यांना माहिती नसतं की काजळी कशी काढतात, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, तुम्हाला भरपूर उपयुक्त ठरू शकतो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या Akira Creationsला सबस्क्राईब करा. Thank you.